ऑनलाईन पार्ट टाईम जॉबचे आमिष दाखवून सातत्याने सायबर भामट्यांनी अनेकांची लाखो रुपयांची फसवणूक केली. तर आता नाशिक शहरातील 9 तरुणांना ऑनलाईन टास्कचे आमिष दाखवून तब्बल 64,68,369 रुपयांचा गंडा घातलाय. या प्रकरणी नाशिक सायबर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सायबर पोलिसांकडून जनजागृती केली जात असतानाही तरुण वर्ग अशा ऑनलाईन जाहिरातींच्या आमिषाला बळी पडलाय. प्रशांत अशोक आहिरे, राहणार मेघरधाम, पेठ रोड, पंचवटी यांच्या फिर्यादीनुसार त्यांना गेल्या ऑगस्ट 2023मध्ये अज्ञात संशयिताने व्हॉट्सअपवरून संपर्क साधला होता. त्यावेळी संशयिताने प्रशांत यांना ऑनलाईन पार्ट टाईम जॉबच्या माध्यमातून चांगली आर्थिक कमाई करण्याबाबतचे आमिष दाखवले. वारंवार संपर्क साधत असताना संशयिताने प्रशांत यांचा विश्वास संपादन केला आणि त्यांना ऑनलाईन टास्क दिले. ते टास्क करीत असताना प्रशांत यांना प्रत्यक्ष कामाचे पैसे मिळण्याऐवजी त्यांच्या पोर्टलवर ते दिसत होते. ते पैसे काढण्यासाठी त्यांनी संशयिताकडे तगादा लावला असता संशयित या ना त्या कारणाने त्यांच्याकडून ऑनलाईन पैसे घेतच होता. त्यानुसार प्रशांत यांनी विविध बँक व UPIच्या माध्यमातून संशयिताने दिलेल्या खात्यावर पैसे वर्ग केलेत. परंतु त्यानंतरही संशयिताकडून सातत्याने पैशांची मागणी सुरूच राहिल्याने आपली फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. संशयिताने शहरातील आणखी 8 तरुणांची फसवणूक केली आहे. त्यानुसार संशयिताने तक्रारदार प्रशांत यांच्यासह 9 जणांची तब्बल 64,68,669 रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. या प्रकरणी नाशिक सायबर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, Saprem Marathi.